नमस्कार मंडळी, मी सुवर्णा जले. तर आपले स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे भाऊबीज. तर सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना हॅप्पी दिवाळी. तर चला मग पाहूया आम्हाला आजचा दिवस कसा जाणार आहे तो. तर आज भाऊबीज, तर आज आम्ही भाऊबीजेचा दिवस कशा प्रकारे साजरा करणार आहोत, तर चला मग पाहूया. चला पाहूया. हॅप्पी दिवाळी, हॅप्पी भाऊबीज, भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा. येणार आहे
नाही, दुसरं काम आहे.
काय
तुझ्या आशीष.
हो ते
ही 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 ही.
Alexa,
Alexa stop. बिचारी.
असल्यावर नाही येत, अक्का गाणे असल्या येतो.
मी स्टेटस ठेवला ते स्टेटस बघत होतो माझं.
कॉपीराईट कॉपीराईट.
बघत होतो. चाललाय.
काय नाही रे, ये बस.
आले का बाबा?
नेहमीप्रमाणे माझा सचिन दादा भाऊ सर्वांच्या पहिले आलेला आहे लवकरच.
लवकरच येतो आपण.
हा बस बस, थांब पाणी आणते.
हा
घे दादा पाणी घे.
हा दे.
स्वरूपा, सचिन मामाला दंडान.
हा
हम्म. सचिन दादा नाश्ता घे रे.
हा.
सचिन दादा
भरपूर बनवलाय यावेळी.
हम्म रात्री तीन वाजेपर्यंत जागून बनवलंय.
भाऊही बनवलाय सर.
नाही नाही हो, पाहू पाहू नका येत.
आता मम्मी डेकोरेट करतोय. ही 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 ही. काय करतोय?
ही सुवर्णा बहीण आता वाजले आताचे एक पावणे एक आणि ती आता आत्ताच्या नेहमीप्रमाणे ती रांगोळी काढीत आहे.
नेहमीप्रमाणे
तिथे मला वाटतं आता टायमिंग चेंज करायला लागेल, रात्रीचेच यायला लागेल.
म्हणून सांगतो, मग सगळे रात्रीचे जाणार आहेत.
हा मग इथे लवकर
माहिती आहे तर
आ, दर दिवाळीत हा भाऊबीजला सचिन मामाच लवकर येतो,
मग लवकर पहिले बहिणीचा आपली भा त्यांना भाऊबीज करून मोकळा झाला मोकळा ना.
बाकी सगळी लेट येतात.
बाकी दुसऱ्या बहिणीचा भाऊबीज करायला मोकळा ना मी. होय नाही?
हा.
अरे मी इथं साडे दहाला गेलोय तेव्हा आले असतो तर
हो.
नको.
मग
अरे झोपलं की तिला विचार तिला.
तीन वाजता.
बा मी भाऊबीजा दिवस कॅन्सल करून दुसऱ्या दिवशी येईन भाऊबीजेला आता.
तुम्ही झोपता लवकर सचिन.
आम्ही काय लवकर, आम्हाला अडीच वाजता झोपायला.
काल पण ना झोपलो, मला चक्कर येते ते त्यांना विचारतो. काल पनवेलला गेलतो, तिथे टाइम गेला.
आम्ही मग काल पनवेलला गेलतो, तर आज गर्दी त्या पनवेलला.
यांना यांना टाइम नसतं. काल हे सगळं आणून दिला मला
काय आहे मला त्या सांग.
परवा दिवशी मस्त रांगोळी काढलेली होती, मोठीच्या मोठी. काल का परवा दिवशी काढलेली
ती मध्ये आहे ठेवले.
आहे का? मी बघितली ती.
लक्ष्मीपूजनाला.
हा, मस्त मोठीच्या मोठी तुम्हीच काढलेली.
मीच
मग काढलेली ती या नाही व्हिडिओ
आहे.
आहे टाकलंय.
ती नाही बघली मी.
आज आली ती.
आज आली का?
हा
आजारी होती ती, आज आली.
ना, या नव्हती होत ना लगेच राहून या ना, तयार ना तयार करायला लागतं ना.
हा, मग ते काढली
घरातली काम करून ते करायला.
काय
तो तसंच मध्ये नाटक तर
तुमचं डेली रुटीन तसं आहे, आमचं डेली रुटीन तसं नाही.
आमचं लय डेंजर आहे.
माझंच नाही अवस्था पण हॉटेल लाईनचं सगळ्यांचा.
भाऊ काय पेशंट लवकर म्हणजे लेट झालं तरी पण. असतं नेहमी नेहमी आम्ही येऊन डेकोरेशन करायचं दरवर्षी,
लवकर लवकर येतो त्या भाऊजाला सगळी मदत करायला लागतं.
दरवर्षी असंच असतं. हे या काय आले का आम्ही रांगोळी घालायचं, आम्ही सगळं करायचं, जेवणा पण आम्हाला बनवा.
पहिला येईल त्याला तसंच
पुढच्या जेवणा पण बनवा, आम्हालाच बोलव. म्हणजे जेवण स्वतः स्वतः जेवणा बनवा, जेवायला जा.
चालेल.
छी. जाऊ दे.
माझ्या टिकलीच्या वरती लावला.
बाबा मामाने कसला घेतला टिकला.
मग पाहिजे वहिनीचा राखा पाहिजे.
आता मम्मीच झाला.
नाही नाही, थोडाच लागेल. बघ, बरोबर लावला नाही.
हम्म.
हम्म. हम्म.
खा सगळी.
हम्म. सगळी घालवली त्यांनी.
मामा तुझा गिफ्ट कुठे आहे?
थांब आणते.
आणि आम्ही चांगला पॅक बिक
हम्म.
थांब.
केले.
ये घेतो.
हे समोर यावं पाहिजे.
थांबा.
अरे व्हिडिओ चालले.
फोटो पण काढतो.
व्हिडिओ चाललाय का? हा चल येतो मी.
Okay okay, done done.
चल. आता कधी येशील?
तर येईन आता, टाइम भेटेल तेव्हा. आता बघून टाइम भेटा तो वाजला बघ दीड वाजला. अजून चार चार पाच ठिकाणी जायचं.
हा, आता भिंगारीवर जाशील.
भिंगारी आहे, कालुंद्रा आहे, चार पाच ठिकाणी आहे. नंतर रात्रीच्या इथं उसारला रात्रीच्या उसारला
जेवला, बरा झाला थोडासा जेवला, मला बरा वाटलं.
Bye bye.
तर दाखला कुठे गेला?
Bye bye.
Bye.
कुठं कुठं काका?
मामा मोठा.
मग आम्ही संध्याकाळची येईल ना.
हा, ते पाच वाजता. त्याला पण फोन नाही केला, फोन केलाय त्यांनी.
बाबू येतो या
चल ये. हा ये.
बाय बाय मामा.
तुम्ही तरी आम्हाला सुट्टीच नसते तुम्हाला बरोबर.
मामा बाय बाय.
बाय.
जाणार आहे आता दिवाळीच्या सुट्टीत येशील का कुठं तरी?
कुठे नाही जमत, नाही जमत ना मला. का शिर्डी आहे
हा, मी स्टेटसला बघितला शिर्डीचा.
आमची नेहमीची शिर्डी असते ना दरवर्षी पालखी.
हम्म, शिर्डीचा आता येता का शिर्डीला काय असं काय टाकलेलं ना त्यांनी
हा नाही ते काय झालं, आमची सोमवारी पालखी जाणार, सोमवारी पालखी मंदिरात जाणार आहे.
स्टेटस मी रात्री असल्यावर बघतो. हम्म.
सोमवारी झालं मग कसं जमाला सारिका तेच बोलतो एक सुट्टी दोन चल.
हम्म. नाही, मला एक विरीला आलतो तर मला नाही मॅनेज होईल म्हणून ना तुम्ही आणल्याच तो मला नाही जमणार म्हणून मी नको.
हा नाही बरोबर शिर्डी.
चल संजय.
हा
गाडी कुठे ठेवले?
मी काय इथं.
कुठेच आहे ना.
पप्पाच्या गाडी.
चल.
अरे काय चाललंय आता?
मला वाटलं फोटो घेते.
ओके, लय जड आहे रे इथं.
भाऊराया हा येणार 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 भाऊ बीजेला. सचिन मामाचा गाणे. काय ग त्रास देतास?
पैकी.
ते एक तर सेट नव्हतं एकटं
अरे यागे मला बोल आता.
असं
पे या बर्फी भरव.
बर्फी भराव टिकला लावायचा एवढ्या सेन्स नाही.
दरवर्षी करताना त्याला पण भरव तू.
गोड गोड भरवला.
चिखला लावून. अरे सोडू नको, सोडू नको.
थोडासाच लाव. बघ तूच बघ.
कार
हात फिसलला.
आता उठ पाया पड.
ना फोट
पाय पडला.
थांब थांब, फोटो काढू दे.
ए
थांब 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 थांब, फोटो काढू दे एक मिनिट. उभी राहा बाबडे तशी मगाच सारखे.
पाय दुखतो.
अशी मस्त वाटते.
उठू कसं हो काय
पाय पड. आशीर्वाद भव डोकरा म्हातारो.
गिफ्ट आणलाय का एकमेकांना काय?
आणले पैसे टाटण ठेवत होत.
बाबा भरपूर पैसे आहेत.
जास्त नको, आपण आपले लढू.
<laughs>
अरे हाताने देऊ शकतो.
हे हातात देतात बाबा, आरतीत ठेवतात.
पॉकेट कशाला घे.
पैसे आरतीत टाकतात.
हे
ए आरती टाकू दे. ओके.
तुला बेस्ट आवड ही डिझाईन वाली बॉटल
ट्रॉफी.
ट्रॉफी समज ट्रॉफी भेटली.
काय काय
गेमिंग.
गेमिंग मध्ये ट्रॉफी भेटली बोलते.
हम्म.
दे बाबा पैसे.
नीट हा.
व्हिडिओ काढली.
ए स्वरूपा इकडे फोटो काढायला.
पाहू शकता मम्मीने स्वरूपाला मारलेला होता. आता तरी आलू मारला आवाजा मुलं, मग ती कसली जोरान मारला.
चला फोटो घे का फोटो काढ, फोटो काढ.
लाईट आली शक्य
तिचं तोंड तोंडावर ना समजतं किती मार गेला तिने. मम्मा मी जातो रुचिटी सुरुजीला भाऊबीज करायला.
हा हा जा जा जाऊन ये, जा जा.
हा चला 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 बाय.
चला तर काय
हा बाय. ए स्वरूपा कुठे आहे? स्वरूपाला पण यायला लागेल ना.
मावशी यांची तर जाऊ.
सीएनची ट्रेन ना. चला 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 गाईज. तर गाईज आता आपण आलेलो आहोत रुचिटी सुरुजीला भाऊबीज करायला. चला येऊ दे ना.
पाय पड.
आता पाय
आता पाय आता प्रेझेंट दे.
ओके.
विसरला पप्पा.
अरे दे
टाक त्याच्या खांद्यावर.
फोटो.
असं.
शियाला का नाही आणली
कधी
पाया पडताल.
आज?
ती होती.
याचा बॅ बॅटाला यांना गेला तर नको करतील या कारकाला.
ही आमची रांगोळी काढलेली आहे सुरेदीनी, आमची सुरेदीनी बघा कसली भारी आहे.
म्याव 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 म्याव.
हे आम्ही निघतो आई, निघतो.
थांब तुला येते तर.
काय?
आपल्या सगळ्यांना भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा. आता आम्ही वाट बघतो, भाऊ येणार आहेत थोड्याच वेळात माझे. तर चला मग आपण पुढे पाहूया आम्ही भाऊबीज कशी करतात ती.
हा
सचिन दादा येऊन गेला, आता प्रेम दादा, बारका दादा, मोठा दादा राहिलाय. तर पुढे आपण आमची भाऊबीज पाहूया.
हम्म का मामा आलेला आहे आणि बारक्या मामाचे मित्र. हाय.
बरे नाही.
ओळखलं ओळखलं मग काय समोर तर राहतो.
अरे वेगनाथ, अरे ओळखलंच नाही. घे. मी ओळखलंच नाही, किती वर्षातून बघितलं ना.
भरपूर वर्षातून.
हा, आवाजावरून ओळखलं असेल तुला.
हम्म.
काय न्यूज ना?
राज मालोजीराजे, मधुरिमा राजे राजेश लाटकर यांच्या घरी गेले होते.
पाणी आणू अजून?
काँग्रेसकडून उमेदवारी रद्द झाल्यानं राजेश लाटकर यांनी कोल्हापूर उत्तरमधनं अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता.
बस. मी बनवल्या बघ ना, मस्त आल्या.
सतेज पाटील समर्थक राजेश लाटकर उद्या सकाळी उमेदवारी समज बाजूला ठेवून महायुतीच्या उमेदवारासाठी काम करा.
अजून देतो.
उल्हासनगरमधील महायुतीमधल्या वादावर रवींद्र चव्हाणांची प्रतिक्रिया. काँग्रेसमधील बंडखोर उमेदवार भाऊ पाटील गोरेगावकर यांनी काँग्रेस शिष्टमंडळाची भेट नाकारली. उमेदवारी मागे घेण्याबाबत कुणीही भेट घ्यायची नाही, गोरेगावकरांची भूमिका. तर गोरेगावकरांनी हिंगोली विधानसभेसाठी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. अमळनेर एरंडोल शहर जळगाव शहर मतदारसंघामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीमधील बंडखोर मिळून लढवण्यावर ठाम, कोणत्याच बंडखोर उमेदवाराची माघार नाही. मावळ विधानसभेचे महायुतीचे उमेदवार सुनील शेळकेंनी आज प्रचाराचा नारळ फोडला. ढोल ताशाच्या गजरामध्ये सुनील शेळके यांचं शक्तिप्रदर्शन.
थांब.
भाजपा बंडखोर उमेदवार शिवाजी डोंगरेंना गोसावी समाज, मुस्लिम समाज, व्यापारी संघटनांचा पाठिंबा.
बस तिला. नाही नाही.
भाजपकडून सुधीर गाडगीळ यांना उमेदवारी.
हा.
जळगाव शहर मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार सुरेश भोळेंनी सहकुटुंब सुरेश जैन यांची घेतली भेट. विधानसभा निवडणुकीसाठी भोळे यांनी भेट घेतली. जळगावमधील धांगडमध्ये शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांचा शिंदे गटामध्ये प्रवेश. गुलाबराव पाटलांच्या हस्ते कार्यकर्त्यांचा प्रवेश पार पडला. विधानसभेच्या तोंडावर नागपूर जिल्ह्यामध्ये ठाकरे गटाला धक्का. ठाकरे गटाचे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष देवेंद्र गोडबोलेंचा राजीनामा.
हा मग कर बंद कर.
कामतीसाठी हितेंद्र ठाकूर यांनी म्हटलंय, मिळेल ते चिन्ह कार्यकर्ते घराघरात पोहोचवतील असा विश्वासही हितेंद्र ठाकूर यांनी बोलून दाखवलाय.
इथं बबडे पकडे
बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा तथा आमदार हितेंद्र ठाकूर आता माझ्यासोबत आहेत.
मला पण हा मला गेले.
अप्पा, विधानसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे, उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आलेले आहेत.
फोटो काढायचा उभा.
बहुजन विकास आघाडीची इतक्या वर्ष.
बऱ्याच लोकांनी घेतलेली शिट्टी निशाणी. आत्ता हा कोणता तरी आपलं ब्रीद वाक्य आहे, सत्यमेव जयते.
बबडे ठेव तिथं. हा बघा टी व्ही बघते. सियाला भेटून ये जा. जातो आठ वाजता जायचं. हम्म, चल. हम्म.
अरे दूध पाजायचं ना, म्हशी पाजायचा, म्हशी पाजायचा आणि बापासला जो असं आहे ना, म्हशीन दूध पीत ना तिला ना तर लय राग यायचा.
ए मुला ती घेऊन घेतलेला
हम्म, का आला?
नाही म्हणतो, परत विषय निघाला.
हॅलो, दादा नाहीये, तो खाली गेला खेळायला. खाली गेले. झाले कधीच सकाळी, दुपारी उठलेलो ना. गेलाय तो आता बाहेर कुठे तरी.
तू घे पाणी, तुझ पाणी घे, घे पाणी.
या पी
इकडनं समोरून.
Bye bye.
काय? हा घे पियुष. कसं नको आले रे भरपूर कंटाळा आला. इकडे गिफ्ट आहे माझा.
झाला, फोटो काढतोय.
फोटो काढला.
काढला.
ए ओमकार इकडे.
चार पाच काढलं.
ओमकार जाऊ दे, इथंच सांगतो. नको फोटो घे पटकन बस.
फोटो घेऊ.
आमचा पियुष आलाय स्वरूपाला भाऊबीज करायला. कसे आले करंजी पियुष?
मस्त.
हम्म, मी बनवले. पण ओमकार आता मस्त खाणार आहे कारण मस्तच झाल्यात करंजा.
आले. आरामात
मी बनवल्यात. बहिणीच तयार होत आहे, अजून तयारी झाली ना वाटतं बहिणीची. परत गेले मेकअप करायला. ओमकार कसा बसलायस, कसा बसलाय, नीट बस.
हा.
आणि काय करताय?
काय नको तो.
हा, मला वाटलं गेम खेळतोय.
फोटो या.
अजून बहिणीस आले नाही. आले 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 आले. चल चल पियुष चल
एक Second, what is this?
पियुष. ए स्वरूपा
भेटना बोलता.
आशीर्वाद बाबा डॉक्टर म्हातारो.
जसे आमची स्वरूपा झाले.
येतोय व्हिडिओ समोर. तर काय आता पियुष दादाला मी गेमिंग अवॉर्ड देते, प्रिन्स आणि पियुषला.
वा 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 वा,
गेमिंग मध्ये हुशार होईल.
लय भारी. मम्मा चाललो सियाला भेटायला.
हा जा भाऊबीज करून ये सियाला.
हा, आणि तुझाच ब्लॉग बघ हा तू. हा, तुझाच बघ, आता पण बघते. चल बाय. चला जाऊया आपण सियाकडे. सिया काय बघते?
दादा आले.
हा, कुंकू लावायचं. खाली बस, खाली बस.
थोडी वाक.
असते असते असती. तांदूळ लाव, कपाळाला लाव, कुंकूवर तांदूळ लाव.
छोटस लावा.
एकदम छोटा.
अगं खाली वाक ना, खाली बस.
माझ्या ह्याला पण ना.
हा, खाली बस.
बरोबर लागला.
अरे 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 अरे, अरे.
काय केला तर गायस, आता बघ तुम्ही याचं कसला भारी कुंकू लावले दादानी.
असू दे, असू दे.
सकाळी माझी बघ असा आंटी सिंदूर.
हा ठेव
काय आता पाया
कंठी वाजत आहे.
तिथं.
पडायचं ना?
हा, पाया पडायचं.
ओके, पाया पड.
अरे देवा.
जसे तू झाले ना.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. हा.
तू तर आधीपासूनच आहेस.
हे घे, दादाला दे.
दा तू दे.
थांबा, गिफ्ट आणले.
पहिला तिचा घे, पहिला तिचा घे.
ओके.
ओके.
असा ठेव साड अशी हो.
हा.
काय पंखा आहे?
बघ काय आहे.
पण काय करतोय?
खोल खोल.
खोल खोल, काय आहे बघ.
परत आता देऊ दे.
अरे अरे.
हा बाबा.
काय हे?
वाचत पण नाही.
हॅपी दिवाळी. हा, मस्त.
मस्त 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 करतोय, मस्त करतोय. एवासाठी दाखव गिफ्ट आणलं आपण.
ते मस्त आहे, फॅन पण आहे.
डॅन टॅन.
अरे वा, पण एवा झोपले.
एवा पण झोपली.
जाऊ दे, त्याला गिफ्ट दिले.
Okay okay, done done.
आपण घे, तुझ्या हातात घ्या आपण.
फोटो काढा. हाय.
सियासाठी.
मी पण फोटो काढते, थांब.
Okay done.
काही सियाला भाऊबीज करून झालेली आहे. आता आपण वरती जाऊया. मामा आले, चला. हाय मामा.
तर माझा बारका भाऊ माझ्यासाठी गाणी म्हणणार आहे, तर चला मग आपण गाणी ऐकूया. चला.
दोनों है एक डाली के फूल.
Once more, once more. चलो अलिबाग का कारला, चलो अलिबाग. हा निघला हे घे. तू घेतला ना सगळा? चल चला चला चला.
थांबा ए सुवर्णा.
ना ते भाऊबीज राहिले मनीषाची.
पैसे येत आहे.
हो थांबा.
Bye.
देखो हम तुम दोनों है एक डाली के फूल, मैं ना भूला तू कैसे मुझको गई भूल. हाँ देखो हम तुम दोनों है एक डाली के फूल, मैं ना भूला तू कैसे मुझको गई भूल. आ मेरे पास आ कह दो कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है, फूलों का तारों का सबका कहना है.
चल बाबू, मनीषाचा फोन आलाय. चला, बाय बाय बाय. मी नाही म्हणजे बापू बाय. हा, चल. नाही नाही भाऊबीज करायची मनीषाला हो. जाऊन नाही जाऊ मनीषा पहिले जायचं ना मनीषा ग सकाळी पहिले निघला घरातून का बहीण प- तिथं जायचं तिच्या ग. चालेल, चल बाय. चला चला, निघला. हम्म, चल, हे घे तुझी गिफ्ट. ए चल, बाय बाय. हम्म, चल आता ब- तू तुम्ही कुठे चालले? असं आहे, आता अलिबागला जाऊ नक्की. हा दादा. कुठे ठेवले? तर अशा प्रकारे आमचा भाऊबीजेचा दिवस मस्त आनंदात, उत्साहात आणि मजा मस्तीत संपन्न झालेला आहे ना ओंकार? मामांनी पण मस्त गाणे बोलला मामा माझ्यासाठी. हां, जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, तरच तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. Bye guys, bye bye bye.
Bye.
Wish you happy Diwali.
Happy Diwali.
Bye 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 bye.